मकर संक्रांती निमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनाला आले आहेत. मंदिर समितीच्या वतीने रुक्मिणी मातेस भोगी करण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली. मंदिरातील शेवटच्या भाविकाला दर्शन मिळेपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर खुले राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा मंदिर समितीचे सभापती तुकाराम मुंढे यांनी दिली आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा आजचा मकर संक्रांत. या दिवशी तिळगुळ बरोबरच महिलांसाठी सौभाग्याचं मानलं जाणारा सणापैकी एक म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी भोगी करणे, वानवसा वसवायला जाणे यासारख्या रीती परंपरा आजही जोपासल्या जातात. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज सकाळपासून महिला भाविकांची एकच गर्दी दिसून आली. रुक्मिणी मातेच्या मंदिरात महिला एकमेकींना वाण वसा मोठ्या श्रद्धेने देत होत्या. सौभाग्य टिकावे यासाठी देवाला प्रार्थना केल्याची भावना महिलांनी व्यक्त केली.
हा दिवस आहे तो पांडुरंगाला पण महत्त्वाचा आहे आणि रुक्मिणी मातेला पण महत्त्वाचा आहे. तर पांडुरंगाला ववसून रुक्मिणी मातेला सुद्धा त्याचं वाणवसा करतात. म्हणून गावोगावी लांबून इथं बायका या आज मकर संक्रांतीच्या दिवशी ववसायला येतात. तसंच इथं वाणवसा आणि विडापूजन पण करतात इथे. त्याचबरोबर जे काही आपण आणलेलं असेल आपल्या परीने तर त्याचंसुद्धा दान इथे करतात. काही भांडे असतील, ब्लाऊज पीस असेल किंवा काय, तर असं एकमेका सवाष्णींना हळदी कुंकू देऊन त्याचं दान करतात. तर आजच्या या मकर संक्रांतीचं असं महत्त्व आहे.
मकर संक्रांती निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने यावर्षी विशेष व्यवस्था केली. आजच्या दिवशी राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविक मोठ्या श्रद्धेने सोलापूरचे जिल्हाधिकारी तथा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सभापती तुकाराम मुंढे यांनी सपत्नीक दर्शन घेतलं. आजच्या दिवशी भाविकांना दर्शन सुलभ व्हावे याकरिता शेवटच्या भाविकांना दर्शन मिळावे याकरिता मंदिर खुले ठेवणार असल्याचं मुंढे यांनी सांगितले.
मंदिर समितीच्या वतीनं त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे. म्हणून आज जास्तीत जास्त महिला आपल्याला दिसत आहेत. आज जास्तीत जास्त लोकांना, महिला भगिनींना पूर्णपणे दर्शन होईल अशा दृष्टीने आपला प्रयत्न आहे. हे करत असताना शेवटचा भाविक जोपर्यंत राहील तोपर्यंत मंदिर खुलं राहील, जेणेकरून कुणालाही बिना दर्शन तिथून वापस जावं लागणार नाही. म्हणजे रात्री 12 वाजले, सकाळचे 4 वाजले किंवा उद्या दुपारी संध्याकाळपर्यंत चाललं तर कंटिन्यू चालत राहील, जेणेकरून प्रत्येका जणाला याच्यातून आपल्याला दर्शन घेता येईल.
नवीन वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांत. या सणाला गोड बोलण्याबरोबरच सौभाग्य टिकावे अशी प्रार्थना करणारा हा सण. पंढरपूरहून माऊली डांगे, Garja Maharashtra News.